अभिनेत्री Amruta Subhash आणि Anita Date यांच्या महत्त्वाच्या भूमिका असलेला Jarann हा सिनेमा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीस येतोय. या सिनेमात अभिनेते Kishore Kadam हे देखील महत्त्वाची भूमिका साकारतायत. हा चित्रपट करणी, काळी जादू, भूतबाधा या विषयांवर भाष्य करीत असल्याचं आपल्याला ट्रेलरमधून पाहायला मिळतंय. असाच एक प्रसंग Kishore Kadam यांनी ABP माझाला दिलेल्या मुलाखतीमध्ये त्यांच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये घडल्याचं सांगितलंय. त्यांनी म्हटलंय की आमच्या सोसायटीमध्ये आजही असे प्रकार होतात. गच्चीच्या कोपऱ्यात कोणीतरी कुंकू वगैरे टाकलेलं असतं. काही ना काही लोक करतच असतात. आम्हाला ते 2-3 लोक कोण आहेत हे माहीत आहे, पण मला कळत नाही की ते हे कधी करतात आणि एवढा वेळ त्यांना कसा मिळतो. एकदा तर मी नवीन गाडी खरेदी केली होती, तेव्हा मी शूटिंगला जाण्यासाठी सकाळी खाली गाडीजवळ आलो आणि बघतो तर गाडीवर काळे तीळ पसरवलेले होते. मला माहीत होतं की ज्याने हे केलंय तो वरून बघत असेल. तेव्हा मी ते गाडीवरचे सर्व तीळ गोळा केले आणि खाल्ले. मग गाडीत बसून शूटिंगसाठी निघालो, कारण माझा या सगळ्यावर विश्वासच नाहीये. आजही मुंबईसारख्या शहरात हे प्रकार घडत आहेत याचं आश्चर्य वाटतं. जेव्हा मी माझ्या बायकोला याबद्दल सांगितलं तेव्हा ती म्हणाली की तू काहीही करत असतोस, आता काही झालं तर मला सांगू नको, असा अनुभव Kishore Kadam यांनी सांगितलाय. दरम्यान Kishore Kadam यांनी आजवर घर बंदूक बिर्याणी, बस्तार, पाणी, हर हर महादेव, झुंड, सेक्शन 375, फॅन्ड्री, नटरंग, जोगवा यांसारख्या अनेक चित्रपटांमध्ये काम केलंय. Kishore Kadam यांच्यासारखा अनुभव तुम्हाला सुद्धा कधी आलाय का, हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.